दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. स्वराज्य शक्ती सेना यांच्या वतीने अतिवृष्टी झाल्यामुळे सोयाबीन, कापूस, मूग, तूर, फळबागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी याकरिता पूर्णा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष महमूद तांबोळी, संगीता पुरे, महिला जिल्हाध्यक्ष संगीता मोरे, तालुका अध्यक्ष जाफर पठाण, संतोष ढोणे, गोविंद भलांडे, गणपत सूर्यवंशी, विठ्ठल सूर्यवंशी, अंकुश देसाई, अशोक देसाई हिवरे, सविता जमदाडे, छाया हिवरेसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
स्वराज्य शक्ती सेनाचा, स्वराज्य शक्ती सेनाचा, बळीराजाचा, शेतकऱ्यांचा, करुणा धनंजय मुंडे, तुम आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
करुणा धनंजय मुंडे यांचा आज जे आसमानी संकट आला शेतकऱ्यावर, गोरगरीबावर, ढोरं वासरावर, ते जात लई दुःखाची गोष्ट आहे.
विजय असो.
आणि परभणी जिल्ह्यामध्ये विशेष करून पूर्णा तालुक्यात ढगफुटीचा जे झालेला आहे आसमानी संकट, त्याबद्दल शेतकरी त्रास झालेला आहे. ढोरं वासराला चारा नाही, पाणी नाही आणि प्रशासन थोडासा झोपलेला मला असं वाटते. तरी तलाठी हे ते लोक सगळे इकडे तिकडे फिरून आपलं काम घरी बसतात आणि गोरगरीब ढोरं वासरं म्हणून तहसीलला येतात. म्हणून तरी पण मी तहसीलदार साहेबांना माझी विनंती केली माझ्या पक्षाच्या माध्यमातून की येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला न त्रास होता, गोरगरिबाला न त्रास होता, त्यांना सविस्तर त्यांचे पंचनामा करून त्यांना आर्थिक मदत द्यावी आणि <clears throat> जे दारादेशच्या खालचे लोक आहे गोरगरीब, त्यांना तत्कालची 10,000 रुपये मदत करावं, माझी हीच विनंती आहे साहेबांना आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबाला सुद्धा. मी पक्षाचा जिल्हाध्यक्ष असल्यामुळं करुणा धनंजय मुंडे यांचा मी पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज निवेदन दिलेलं आहे. तरी याच्या पुढे जर आमच्या शेतकऱ्यांची व शेतमजुरांची दखल नाही घेतली तर आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहे आणि यांना आम्ही खुर्चीवर बसू देणार नाही, असं मी सांगतो.